आंतरराष्ट्रीय स्तरावरील टेरिफ वॉर, अनेक देशांकडून वाढलेली मागणी यामुळे सोन्या चांदीच्या दरात विक्रमी वाढ होतीये. गेल्या दीड महिन्यात सोन्याच्या दरात प्रति तोळा अठरा हजार रुपयांनी वाढ झाली आहे, तर चांदीचा दर वीस हजारांनी वाढलाय. आज दहा ग्रॅमसाठी सोन्याचा दर एक लाख अठरा हजार तर चांदीचा दर प्रति किलो एक लाख अडतीस हजार रुपये झाला. आजपर्यंतचा हा विक्रमी दर आहे. एकीकडं सर्वसामान्य ग्राहकाला सोन्या चांदीचे दर आवाक्याबाहेर गेलेत, तर दुसरीकडं ज्यांच्याकडं पैसा पडू नये ते गुंतवणूक म्हणून या मौल्यवान धातूंची खरेदी करतायत.
भारतीय समाजामध्ये अजूनही सोन्या चांदीची हौस कायम आहे. सण उत्सव, लग्न, मंगल कार्य अशावेळी हमखास सोन्या चांदीचे दागिने वापरले जातात. पण गेल्या दोन वर्षात सोन्या चांदीच्या दरात प्रचंड वाढ झाली आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली दहा ग्रॅम सोन्याचा दर साडेचार हजार रुपये होता. आज दोन हजार पंचवीस साली दहा ग्रॅम सोन्यासाठी एक लाख अठरा हजार रुपये मोजावे लागत आहेत. आज एका दिवसात सोन्याच्या दरात दोन हजारानं आणि चांदीच्या दरात अठराशे रुपयांनी वाढ झाली आहे. तर एका आठवड्यात सोनं पाच हजारानं आणि चांदी सहा हजारानं वधारली. गेल्या दीड महिन्यात सोन्याचा प्रति तोळा दर अठरा हजारांनी वाढलाय. सोन्या चांदीचे वाढते दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेले असले तरी कमी कालावधीत जास्त नफा आणि खात्रीशीर परतावा म्हणून सोन्या चांदीमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. तर अमेरिकेचा टेरिफ वॉर, जगभरातील राष्ट्रीय बँकांकडून वाढलेली सोन्याची खरेदी, औद्योगिक कारणासाठी चांदीचा वाढता वापर यामुळं या दोन्ही मौल्यवान धातूंना मागणी वाढली आहे. साहजिकच मागणी वाढल्यानं सोन्या चांदीचे दर वाढत आहेत. यापुढेही सोन्या चांदीची दरवाढ होत राहील असा अंदाज असल्यानं गुंतवणूक म्हणून खरेदी करण्याचा कल वाढला आहे. दिवाळीनंतरच्या पंधरा दिवसानंतर लग्नाचा हंगाम सुरू होणार आहे. त्यामुळं आणखी दर वाढण्यापूर्वी आत्ताच खरेदी करूया म्हणूनही आता सोने चांदी खरेदी होतीये. म्हाळाचा महिना संपला, दसरा दिवाळी तोंडावर असल्यानं सोन्या चांदीला मागणी वाढणार आणि हे दोन्ही धातू आणखी दराची झळाळी आणणार असा सध्या तरी कयास आहे.